माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीत बऱ्याच वेळा विकास कामांवरूनच राजकारण आणि गदारोळ पाहायला मिळतो. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर तर कधी स्वकीयांवरच अनेकदा टीका करताना पाहायला मिळतात. परंतु गेल्या अनेक वर्षांपासून शासनाने आरोग्य आणि स्वच्छतेसाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही आरोग्य विभागाची अवस्था दयनीय आहे. त्यामुळे नगरपंचायतील विरोधक नगरसेवकाने सत्ताधाऱ्यांच्या कामावर नाराजी व्यक्त करत घंटागाडी चालवली होती. दहिवडीत आता आरोग्य आणि स्वच्छता या प्रश्नाने हद्दच पार केली आहे. नगरपंचायतची घंटागाडी खालील बाजूस तांबरलेली असून मोठ्या प्रमाणात ओला आणि सुका कचरा सांडताना दिसून येत आहे. यामुळे घंटागाडी स्वच्छतेसाठी की घाणीचे साम्राज्य निर्माण करून दुर्गंधी पसरवण्यासाठी, असा प्रश्न दहिवडीकर नागरिक विचारत आहेत. विशेषतः गेल्या काही महिन्यांपूर्वी नगरपंचायतीस माझी वसुंधराच्या वतीने 4.5 कोटींचे बक्षीस देऊन राज्यात प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आलं होतं. पण काम कागदावर आणि बक्षिसे नावालाच का, अशी चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये रंगली आहे. या एकूण परिस्थितीमुळे नगराध्यक्ष सागर पोळ, मुख्याधिकारी संदीप घारगे, आरोग्य सभापती विशाल पोळ, आरोग्य विभाग प्रमुख विजय पाटील यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. करभरणा वेळच्या वेळी करूनही नागरिकांना आजारांचा सामना करायला लागत असल्यानं नगरपंचायतीच्या कामाबाबत दहिवडीकर नाराज आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.